हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना स्वराजचा बड्डे होता आणि ताईंनी मला स्वयंपाकासाठी बोलवलं होते. तर आम्ही दोघींना स्वयंपाक बनवत होतो. तर मी इथं छान असा रवा भाजून घेत होते आणि बाबा इथं छान असे आम्हाला ड्रायफ्रूट्स कट करून देत होते. तर बघा, बाबांनी छान असे ड्रायफ्रूट्स कट करून दिले. तोपर्यंत मी इथं रवा छान भाजून घेतला होता. तर जास्त क्वांटिटीमध्ये स्वयंपाक बनवायचा होता, त्यामुळे टप्प्याटप्प्यात रवा भाजून घेत होते. तर आम्हाला 30 जणांसाठी स्वयंपाक बनवायचा होता. मला हे ते तिथं गेल्यावर नंतर कळालं आणि स्वयंपाकासाठी आम्ही दोघीजणीच होतो. तर म्हणलं पटपट केला मग आम्ही. तर छान असा रवा भाजून घेतला. त्यानंतर आम्हाला मोठं पातेलंच नव्हतं की जास्त क्वांटिटीमध्ये रवा बनवायचा होता. मग आम्ही 2 टप्प्यात रवा बनवून घेतला. एक पातेल्यात बनवला आणि दुसरा कढईत बनवला. आणि नंतर मग परत इथं जे मराठी फ्रेंड वगैरे होते त्यांच्याकडे पातेले भेटून गेले, पण तोपर्यंत मग आमचा रवा बनवून झाले होता. मग आम्ही ते भाजीसाठी यूज केलं. तर इथं छान असं पातेल्यात तूप काढून घेतलं आणि त्यात छान असे ड्रायफ्रूट्स आधी थोडेसे फ्राय करून घेतले. त्यानंतर आपण जो रवा यात छान असा भाजून घेतला होता तो टाकून घेणार आहोत. आणि 2 टप्प्यात रवा बनवायचा होता, एक पातेल्यात आणि एक कढईत. त्यामुळे मग मी इथे पातेल्यात आधी रवा टाकून घेते. छान असं याला मिक्स करून घेऊयात. सगळे ड्रायफ्रूट्स याला लागले गेले पाहिजे. आणि थोडंसं म्हणजे अर्धा लिटर दूध टाकून याला छान मिक्स केलं आणि मग नंतर परत गरम पाणी करून यात टाकलं. तर छान असा रवा आपला फुलला गेला होता आणि याला छान असं मिक्स करून घेतलं. यात साखर टाकून याला परत छान मिक्स केलं आणि वेलची पावडर बनवली होती ती पण टाकून घेऊन छान मिक्स केलं. यानंतर आपल्याला शिऱ्यासाठी कलर ॲड करायचा होता, तर आधी याला छान असं मिक्स करून घेतलं. रवा छान शिजल्याच्या नंतर यात मग असा फूड कलर ॲड केला आणि याला परत असं छान मिक्स करून घेतलं. हे बघू शकता, आपला रवा इथं छान बनवून तयार झालेला आहे. आणि 2 टप्प्यात रवा बनवून घेतला, एक कढईत बनवला आणि एक पातेल्यात बनवला. आणि नंतर एवढे पातेले गोळा झाले ना, पण आमचा तोपर्यंत रवा बनवून झाला होता. तर आता इथं पनीरची भाजी बनवायची होती, तर त्यासाठी मी तेल गरम करून घेतलं आणि पनीर कट करून घेतलं होतं.
पनीर कट केलं होतं तर ते आधी फ्राय करून घेते तेलात म्हटलं. तर इथं पनीरची भाजी बनवण्यासाठी काजू कांदा वगैरे घेतला होता आणि पनीरही छान कट करून ठेवलं होतं. आता त्या पनीरला फ्राय करायचं होतं. पनीर वगैरे फ्राय करून घेतलं, सगळं वाटण वगैरे मिक्सरला बारीक करून घेतलं. त्यानंतर आता म्हटलं की पनीरची भाजी बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथं पातेल्यामध्ये तेल आणि बटर ॲड केलं होतं. सगळे असे व्हिडिओ काढणं शक्य नाही झालं, कारण आम्हाला स्वयंपाक ना खूप पटपट बनवायचा होता, कारण नंतर परत बड्डेचा केक पण बनवायचा होता त्यामुळं. आणि हे जे कांदा जे फ्राय करून घेतला होता आधी तेलात, नंतर तो मिक्सरमध्ये काढून घेतला आणि काजू पण थोडंसं तेलात आधी फ्राय केला होता, नंतर तो वाटण पण मिक्सरमध्ये काढून घेतलं आणि ते छान असं तेलात मस्त परतून दिलं. त्याला एकदम तेल सुटेपर्यंत छान असं परतून दिलं. हे बघू शकता तुम्ही, त्याला असं मस्त परतून दिलं होतं छान. आणि मला इथं गेल्यावरच कळालं होतं की मला एवढ्या क्वांटिटीमध्ये स्वयंपाक बनवायचा. आधी असं वाटलं होतं बड्डे असन की आले असतील थोडे 10-15 जण येणार होते, पण 30 जणांसाठी स्वयंपाक बनवायचा होता. हे बघा, इथं मी अद्रकची पेस्ट टाकून घेतली, लसूणची पेस्ट टाकून घेतली आणि ती पण छान अशी परतून घेऊयात. आणि इथे मी मसाले घेतले होते, पनीर मसाला, लाल तिखट मसाला, धनेपूड, हे सगळं आपण टाकून घेऊया आणि याला पण छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथं काश्मीरी लाल मिर्च घेतली आहे, कारण भाजीला छान असा रंग येईल त्याने, कलर पण खूप छान येतो भाजीला, त्यामुळे मी तीच यूज केली आहे. आणि तुम्ही बघू शकता आपल्या वाटणाला कसली छान असं तेल सुटलं आहे. त्यानंतर इथे मी पनीर पण तेलात फ्राय करून घेतलं होतं. आणि जे पॅकेटमध्ये रेडीमेड मसाला भेटतो ना की पनीर टिक्काचा, ते आधी दुधात इथं कोऱ्या दुधात भिजून घेतले होते ते 2 पॅकेट, ते पण टाकून घेतले आणि छान असं मिक्स केलं. आता गॅस आधी कमी करून घेते, कारण आपला मसाला खाली करपायला नको. आता यात जे पनीर आपण तळून घेतलं होतं ते टाकून घेते. पनीर टाकून घेतले, त्यानंतर मटर होते ते पण टाकून घेते.
आणि भाजीसाठी ना गरम पाणी करून ठेवलं होतं, कारण त्याने ना आपल्या भाजीची टेस्ट जात नाही, छान होते भाजी. त्यामुळं मग एका साईडला इथं छान असं गरम पाणी बनवून करून ठेवलं होतं. तर याला असं छान आपण मिक्स करून घेऊयात. पनीर मी जास्त तळून नव्हतं दिलं, थोडंसं तेलात फक्त फ्राय करून घेतलं होतं, कारण ते जास्त पनीर तळलं गेलं ना ते रबलासारखं लागतं. त्यामुळे थोड्या तेलात असं फक्त फ्राय करून घेतलं होतं, कारण ते कच्चं पण लागणार नाही इतपत फ्राय केलं होतं. तर हे बघू शकता इथं आपली भाजी बनवून तयार आहे. तर आम्ही असं पटपट स्वयंपाक बनवला, नंतर घरी जाऊन केक बनवायचा होता. तर मी केकचा व्हिडिओ तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेन, पुढल्या ब्लॉगमध्ये. तर पनीर भाजी बनवून तयार आहे. काय बघायचं आहे? तर आम्ही केक बनवला आणि श्रीषा आणि मी इथं छान असं तयार होऊन बड्डेसाठी निघलो. तर श्रीषा अशी हाय हाय करत होती. हाय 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 कर ना बाळा, असं कर, हाय कर, हो हाय कर, हाय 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 कसं करते, हाय असं नाही हा. तर आम्ही पोहोचलो घरी बड्डेसाठी. तर आजी म्हणली, अगं पोरीनो नवरात्र सुरू आहे, तुम्हाला छान हळदी कुंकू लावते. तर मग आजींनी असं छान हळदी कुंकू लावलं. तर मग आम्ही पण असं मस्त वाटलं की आजीने घरी घट पण बसवला होता, त्याचा पण मी एकदा तुम्हाला व्हिडिओ शेअर करेन तुमच्याबरोबर. आजी दररोज म्हणतात आरतीला ये ये, पण ह्या पावसामुळं जास्त श्रीषाला बाहेर नाही नेत. तर श्रीषा बघा अशी कुंकू लावलंच देत नव्हती. आणि मग आम्ही पोहोचलो बड्डे सेलिब्रेशन करायला.
नंतर मग आम्ही सगळ्यांनी असं छानपैकी जेवण करून घेतलं आणि असा होता आजचा बड्डे सेलिब्रेशन. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक्स करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.